गडचिरोली जिल्ह्यात दारूबंदी असतानाही मोठ्या प्रमाणात अवैधरित्या दारू वाहतूक केली जाते. मात्र आता पोलीस प्रशासनाने यावर कडक कारवाईचा बडगा उगारला आहे. देसाईगंज पोलीस ठाण्याने अवैध दारू विक्री विरोधात मोठी मोहीम राबवत तब्बल एकसष्ट लाख सत्याहत्तर हजार तीनशे तीस रुपयाचा जप्त मुद्देमाल नष्ट केला आहे. विशेष म्हणजे दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस दरम्यान दाखल पाचशे वीस गुन्ह्यातील जप्त दारूचा साठा पर्यावरणपूरक पद्धतीने नष्ट करण्यात आला आहे. यामध्ये हजारो लिटर देशी विदेशी दारू आणि बिअरच्या बाटल्यांचा समावेश होता. जेसीबी आणि रोड रोलरच्या साहाय्याने मुद्देमाल चिरडण्यात आलाय आणि खड्ड्यात गाडून विल्हेवाट लावण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक नीलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजय जगताप आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी यशस्वीपणे पार पाडली आहे. गडचिरोली पोलिसांची ही कठोर कारवाई जिल्ह्यातील अवैध दारू तस्करांना मोठा इशारा असल्याचं बोललं जात आहे.